नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र स्टेट कोट्याचे फॉर्म भरायला प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये M B B S, B D S, B A M S, B H M S, B U M S, त्याचबरोबर फिजिओथेरपीसह अन्य थेरपी कोर्सेसला महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट तसेच प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसला पंच्याऐंशी टक्के स्टेट कोट्यामधून ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र सी ई टी सेलचा एकच फॉर्म आहे. फॉर्म फिलिंगला सी ई टी सेलच्या वेबसाईटवर सुरू सुरुवात झालेली आहे. त्या संदर्भात विद्यार्थ्यांच्या काही अडचणी होत्या, त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वेबसाईटवर जे काही हेल्थ सायन्स कोर्सेस आहेत त्याच्या फॉर्म फिलिंगला सुरुवात झालेली आहे. हा जो काही टॅब दिलेला आहे अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस, त्याच्यामध्ये नीट यू जीचा जो टॅब आहे तो आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. येत्या तेवीस तारखेपर्यंत हे या ठिकाणी विद्यार्थी आपला ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करू शकतात. संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी एकच फॉर्म असतो, चॉईस फिलिंगसाठी मात्र वेगवेगळे ग्रुप केलेले आपल्याला पाहायला मिळतील. या संदर्भात विद्यार्थ्यांचे काही महत्त्वाचे प्रश्न होते, त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे फी संदर्भात, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा फॉर्म भरून झाल्यानंतर फी संदर्भात त्यांना तीन ते चार क्वेश्चन त्या ठिकाणी दिलेले आहेत किंवा चार ऑप्शन त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्या ऑप्शनचा अर्थ नेमका काय आहे ते आपण थोडक्यात समजून घेऊया. पहिला आहे स्टेट कोटा, म्हणजेच ओनली स्टेट कोटा. तर याची फीस हजार रुपये त्या ठिकाणी दाखवत आहे. याचा अर्थ असा आहे की ज्या विद्यार्थ्याला फक्त मेरिट बेसवर ॲडमिशन पाहिजे, फक्त मेरिट बेसवर किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही कोर्सेसला किंवा कुठल्याही कॉलेजला मॅनेजमेंट कोटा किंवा ज्याला आपण इन्स्टिट्यूशनल कोटा असं म्हणतो, त्या मॅनेजमेंट कोट्याची सीट नको आहे, अशा विद्यार्थ्यांनी पहिला ऑप्शन निवडायचा आहे. एक हजार रुपये जी फीस आहे ती त्या ठिकाणी त्यांनी ठेवलेली आहे. आपण महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वेबसाईटवर कोणकोणत्या कॉलेजेसच्या सीट भरल्या जातात, एकतर आहेत महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट, त्याचबरोबर गव्हर्नमेंट ॲडेड, त्याचबरोबर काही कॉर्पोरेशनचे कॉलेज आहेत मुंबईमध्ये. हे तिन्ही प्रकारचे कॉलेज गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणून सुद्धा ओळखले जातात. आणि दुसऱ्या बाजूला आहेत सेमी गव्हर्नमेंट किंवा ज्याला आपण प्रायव्हेट कॉलेजेस म्हणतो, तर हे सुद्धा सी ई टी सेलच्या वेबसाईटवरून भरल्या जातात. आता याच्यामध्ये जे आहे मेरिट बेसवर, म्हणजेच गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या पंच्याऐंशी टक्के सीट या मेरिट बेसवर भरल्या जातात सी ई टी सेलच्या वेबसाईटवरून, आणि गव्हर्नमेंट कॉलेजच्या उरलेल्या पंधरा टक्के सीट ह्या एम सी सीच्या वेबसाईटवरून भरल्या जातात ऑल इंडिया कोट्यामधून. परंतु प्रायव्हेट कॉलेजच्या बाबतीत काय होतं की प्रायव्हेट कॉलेजच्या पंच्याऐंशी टक्के सीट या मेरिट बेसवर विद्यार्थ्याच्या मार्क्सवर भरल्या जातात. या ठिकाणी विद्यार्थ्यांना सगळे कॅटेगरीचे बेनिफिट आणि स्कॉलरशिप लागू असतात. परंतु प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजच्या ज्या काही पंधरा टक्के सीट आहेत या कॉलेजच्या इन्स्टिट्यूशनल कोट्याच्या सीट आहेत, इन्स्टिट्यूशनल कोटा इन शॉर्टमध्ये आपण त्याला मॅनेजमेंट कोटा म्हणतो, ह्या पंधरा टक्के सीट ह्या इन्स्टिट्यूशनल कोट्याच्या आहेत. आता या सीटची जी काही फीस आहे ती साधारणतः ओपन कॅटेगरीची जी फीस आहे याच्या तीन पट, काही कॉलेजेस पाच पटसुद्धा फीस अप्लाय करतात ह्या पंधरा टक्के इन्स्टिट्यूशनल कोट्यासाठी किंवा मॅनेजमेंट कोट्यासाठी. आता एक हजार फीसचा जो काही आहे पहिला ऑप्शन तो असा आहे की मला फक्त मेरिट बेसवर ॲडमिशन पाहिजे, मला कुठल्याही कॉलेजला तीन ते पाच पट फीस भरून ॲडमिशन घ्यायचं नाही, मेरिट बेसवरच ॲडमिशन घ्यायचं आहे, स्टेट कोट्याच्या ज्या सीट आहेत त्याच्यावरच ॲडमिशन घ्यायचं आहे, मला संपूर्ण स्कॉलरशिप बेनिफिट पाहिजेत, मला त्या ठिकाणी फीसचे कन्सेशन पाहिजेत, अशा विद्यार्थ्यांसाठी हा एक हजार रुपयाचा ऑप्शन आहे. दुसरा ऑप्शन येतो इन्स्टिट्यूशनल कोट्यासाठी, म्हणजे पाच हजार फीस भरण्यासाठी. तर ह्या ऑप्शन निवडणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काय काय ऑप्शन अवेलेबल होतात, त्यांना फक्त पंधरा टक्के इन्स्टिट्यूशनल कोट्यासाठी अप्लाय करायचं आहे, मेरिट बेसवरची सीट नको आहे, असे विद्यार्थी पाच हजारचा ऑप्शन निवडू शकतात. परंतु बोथ कोटा मला दोन्ही पाहिजे आहेत, म्हणजेच मेरिट बेसवरची सीट मिळाली तर मी घेऊ शकतो किंवा पुढे मागे माझा विचार बदलला तर मी मॅनेजमेंट सीटसाठी सुद्धा अप्लाय करू शकतो. अशा विद्यार्थ्यांनी मात्र सहा हजाराचं पेमेंट त्या ठिकाणी करायचं आहे. अशा विद्यार्थ्यांनी सहा हजाराचं पेमेंट केल्यानंतर सुद्धा कॉलेज भरताना त्यांच्या हातामध्ये असणार आहे की इन्स्टिट्यूशनल कोट्याचं कोणतं कॉलेज विद्यार्थ्यांना टाकायचं आहे, हा चॉईस विद्यार्थ्यांकडे असणार आहे. सेपर साईड ज्या विद्यार्थ्यांचा मॅनेजमेंटचा विचार आहे किंवा इन्स्टिट्यूशनल कोट्याची सीट घेण्याचा विचार आहे अशा विद्यार्थ्यांनी सहा हजाराचं पेमेंट करावं. ज्या विद्यार्थ्यांना पूर्ण कॉन्फिडन्स आहे की आपल्याला M B B S, B D S, B M S, B H M S, B U M S किंवा फिजिओथेरपीसह अन्य थेरपी कोर्सेसला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि आपलं मेरिट बेसवर होऊ शकतं, आपल्याला मॅनेजमेंट कोट्याची गरज नाही किंवा आपण मॅनेजमेंट कोट्याला जाऊ इच्छित नाही, अशा विद्यार्थ्यांनी पहिला ऑप्शन निवडून हजार रुपयाचं पेमेंट त्या ठिकाणी करायचं आहे. अशा प्रकारचा हा पेमेंटचा स्लाईड आहे. ज्यांना फक्त मेरिटवर जायचं आहे त्यांनी हजार रुपयाचं पेमेंट करा, ज्यांना मॅनेजमेंटचा ऑप्शन आहे अशा विद्यार्थ्यांनी सहा हजार रुपयाचं पेमेंट त्या ठिकाणी करायचं झालं. हे झालं फी संदर्भात. आता पाहूया डॉक्युमेंट अपलोड करताना विद्यार्थ्यांना काय काय अडचणी येतात किंवा डॉक्युमेंट संदर्भात फॉर्ममध्ये काही प्रश्न विचारलेले आहेत त्याचे उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करूयात. पहिलं तर आहे फॉर्ममध्ये कास्ट सर्टिफिकेट नंबर जो आहे तो विचारण्यात आलेला आहे, कास्ट सर्टिफिकेट नंबर. आता हा कास्ट सर्टिफिकेट नंबर कुठे शोधायचा, तर तुमचं कास्ट सर्टिफिकेट उघडल्यानंतर आउटवर्ड नंबर जो आहे, आउटवर्ड नंबर कास्ट सर्टिफिकेटच्या वर दिलेला असतो, तो आउटवर्ड नंबर तुम्ही त्या ठिकाणी भरू शकता. त्याच्यानंतर तुमच्या व्हॅलिडिटीवर सुद्धा तुम्हाला तुमचा कास्ट सर्टिफिकेटचा नंबर त्या ठिकाणी पाहायला मिळेल. समजा तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवर आउटवर्ड नंबर दिलाच नसेल तर त्यावेळी कुठला भरायचा आहे, तर आपली व्हॅलिडिटी काढायची आहे आणि व्हॅलिडिटीवर तिसऱ्या कॉलममध्ये तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या कास्ट सर्टिफिकेटचा नंबर दिलेला असतो. त्या ठिकाणी बेरिंग नंबर जो आहे, बेरिंग नंबर तो तुम्ही कास्ट सर्टिफिकेट नंबर म्हणून टाकू शकता. जर तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवर आउटवर्ड नंबर नसेल तर व्हॅलिडिटीवरचा बेरिंग नंबर जो आहे तो तुमचा कास्ट सर्टिफिकेट नंबर असतो, तो तुम्ही त्या ठिकाणी भरू शकता. हे झालं कास्ट सर्टिफिकेटच्या बाबतीत. दुसऱ्या बाजूला कास्ट व्हॅलिडिटीचा नंबर कुठं आहे? कास्ट व्हॅलिडिटीचा नंबर वरच दिलेला असतो. व्ही सी नंबर जो आहे तो तुमच्या कास्ट व्हॅलिडिटीचा नंबर आहे. वरच्या बॉक्समधला व्ही सी नंबर तुम्ही कास्ट व्हॅलिडिटीमध्ये भरू शकता. तिसरा आहे नॉन क्रिमिलेयर. नॉन क्रिमिलेयरच्या बाबतीत सुद्धा तुमच्या नॉन क्रिमिलेयरवर जो काही आउटवर्ड नंबर आहे तो तुम्ही त्या ठिकाणी नॉन क्रिमिलेयरचा नंबर म्हणून भरू शकता. तर अशा प्रकारचे नंबरिंग कास्ट सर्टिफिकेटवर, व्हॅलिडिटीवर आणि नॉन क्रिमिलेयरवर सुद्धा दिलेले असतात. त्याचबरोबर आणखी एक पूर्ण डॉक्युमेंट्स अपलोड झाल्यानंतर त्या ठिकाणी बारकोड असा ऑप्शन दिलेला आहे, बारकोड. तर हा बारकोड नंबर कुठला भरायचा किंवा त्या बॉक्समध्ये काय भरायचं आहे? ज्या विद्यार्थ्यांचे caste certificate, caste validity, non creamy layer, domicile अलीकडच्या काळामध्ये निघालेले आहेत, अशा संपूर्ण विद्यार्थ्यांच्या सर्टिफिकेटवर शासनामार्फत एक बारकोड देण्यात आलेला आहे. त्या बारकोडच्या खाली एकदम बारीक अक्षरामध्ये त्या ठिकाणी बारकोड नंबर दिलेले आहेत. म्हणजे हे जर बारकोड तुम्ही बघितलं तर या बारकोडच्या खाली इथे जे आहे त्या ठिकाणी नंबर दिलेला आहे. म्हणजे डॉक्युमेंट्स अपलोड करत असताना बारकोड सेक्शनमध्ये बारकोडच्या खाली जो नंबर दिलेला आहे विद्यार्थी त्या ठिकाणी भरू शकतात. म्हणजे प्रत्येक डॉक्युमेंट्सवर आता डिजिटल जे डॉक्युमेंट्स निघतात त्याच्यावर शंभर टक्के हे बारकोड येत आहेत. ज्या विद्यार्थ्यांचे सर्टिफिकेट जुने आहेत आणि बारकोड अवेलेबलच नसेल त्यांनी त्या ठिकाणी काही भरलं नाही तरी चालणार आहे. परंतु ज्यांच्याकडे बारकोड अवेलेबल आहे सर्टिफिकेटवर त्या बारकोडच्या खाली बारीक अक्षरामध्ये किंवा बारीक अंकामध्ये जे काही नंबर दिलेले आहेत ते विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी भरायचे आहेत. हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न येतो मेडिकल फिटनेस संदर्भात. मेडिकल फिटनेस चा जो काही फॉर्मॅट आहे तो सी ई टी सेलनी आपल्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये दिलेला आहे. अनेक्शर एच आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपलं नाव भरून कुठलेही जे डॉक्टर आहेत जे प्रॅक्टिस करतात अशा डॉक्टरांचा या ठिकाणी साईन आणि स्टॅम्प कंपल्सरी आहे. स्टॅम्प या ठिकाणी पाहिजे, साईन आणि स्टॅम्प घ्यायचा आहे. मधले डिटेल जे आहेत ते डॉक्टर त्या ठिकाणी भरतील. इथे मात्र विद्यार्थ्याचं नाव आणि हा जो खालचा कॉलम आहे तो डॉक्टरसाठी आहे, त्या ठिकाणी त्यांचा स्टॅम्प त्या ठिकाणी आणि साईन घ्यायचा आहे रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनरकडून. म्हणजे कुठल्याही डॉक्टरचा तुम्ही या ठिकाणी गव्हर्नमेंट प्रायव्हेट कोणतेही डॉक्टर त्या ठिकाणी चालणार आहेत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की डॉक्टरच्या लेटर हेडवरच हवा आहे का? तसं काही कंपल्शन नाही. या कागदाची प्रिंट काढून सुद्धा तुम्ही त्याच्यावर याच्यावर सुद्धा स्टॅम्प आणि सही घेऊ शकता किंवा लेटर हेड लेटर हेडवर जरी घेतलं तरी त्या ठिकाणी कुठलाही प्रॉब्लेम त्या ठिकाणी येणार नाही. हा मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटचा एक फॉर्मॅट आहे, याचा एक <clears throat> print काढून तुम्ही त्या ठिकाणी स्टॅम्प सही घेऊन असाच्या असा कागद जरी अपलोड केला तरीही तुम्हाला त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. अशा प्रकारचे काही प्रश्न होते विद्यार्थ्यांचे फॉर्म भरत असताना.
तर आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, त्याचीही उत्तरं देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.